नमस्कार, मी मिनल माळी मढवी. News Marathi 24x7च्या Batami Maharastrachi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या बातम्या. पेण अर्बन बँकेचा सुमारे 750 कोटी रुपयांचा घोटाळा होऊन आज 15 वर्ष झालेत. लाखो ठेवीदार आणि खातेदारांचे पैसे या बँक घोटाळ्यात बुडीत गेले. या घोटाळ्यातील आरोपी आज शहरामध्ये मुक्त संचार करतोय. बँक घोटाळ्यातील मुख्य आरोपी शिशिर धारकर आम्ही पेणकर विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रिया धारकर आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांसाठी मत मागण्यासाठी मतदारांकडे जातोय. एवढा मोठा बँक घोटाळा करून शिशिर धारकर याला मत मागण्याचा अधिकार कोणी दिला, असा सवाल पेण अर्बन बँक ठेवीदार संघर्ष समिती कार्याध्यक्ष नरेन जाधव यांनी पेण इथं पार पडलेल्या Patrakar Parishad ेत केलाय. बँक घोटाळ्यातील 25 आरोपींवर प्रत्येकी 23 कोटी 90 लाख रुपयांची सामूहिक आणि वैयक्तिक वसुलीची जबाबदारी सहकारी आयुक्तांनी निश्चित केली आहे. मात्र बँक बुडवणाऱ्या प्रमुख संचालकांना वाचवण्यासाठी अप्रत्यक्षरित्या प्रशासकीय यंत्रणा मदत करत असल्याचा संशय नरेन जाधव यांनी व्यक्त केलाय. ठेवीदार आणि खातेदारांना खोटी आश्वासनं आणि माहिती देऊन मतदारांची दिशाभूल करण्याचं काम शिशिर धारकर करत असल्याचा आरोप नरेन जाधव यांनी केलाय. शिशिर धारकर जेव्हा मत मागण्यासाठी येईल तेव्हा मतदारांनी बँकेच्या ठेवी केव्हा परत मिळणार असा सवाल धारकर यांना करावा, असं आवाहन नरेन जाधव यांनी केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
पेण अर्बन बँक ठेवीदार संघर्ष समितीचा प्रारंभापासून कार्याध्यक्ष आणखीन लढाईमध्ये आहे आणि आता पुन्हा इलेक्शन आल्यावरती पेण अर्बनच्या बाबत गैरसमज पसरवण्याचं काम बँक बुडव्या धारकर करत आहे आणि त्याच्याबाबत लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण होऊ नये म्हणून आज ही Patrakar Parishad घेत आहे. पेण बँक आणखीन त्याचा नगरपालिकेत संबंध नाही, पण तरीसुद्धा शहराच्या विकास आघाडीच्या नावाखाली जे लोकांचे जीवन भकास केलेलं आहे ते समोर लोकांच्या आणून हे जे त्यांचा अपप्रचार चालू आहे, आणखीन बँकेच्या ठेवीबद्दल सुद्धा गैरसमज पसरवले जातात, त्यासाठी आज ही परिषद घेण्यात आलेली आहे. आणि बँक बुडव्याला योग्य ते शासन झालंच पाहिजे. आत्तापर्यंत हे जे 88 मध्ये चौकशी झाली सहकार खात्याच्या कलम 88 प्रमाणे, त्याच्यात त्यांना 23 कोटी 90 लाख प्रत्येक संचालकाला आणि काही कर्मचाऱ्यांना प्रमुख दंड झालेला आहे. त्याबाबत ही तातडीनं कारवाई झाली पाहिजे, कारण हा 24 साली ऑर्डर ही झाली त्या जे जे आहे 88चा आयोगाने नेमलेले, त्यांनी अतिशय सविस्तर 300-400 पानी अहवाल दिलेला आहे की कशा पद्धतीने घोटाळा झालेला आहे आणि म्हणून ही जबाबदारी संचालकावर फिक्स केलेली आहे. आणि हे काम आता शासकीय अधिकारी आणि मंत्री महोदयाचं आहे. सहकार मंत्र्यांनी याच्यामध्ये तातडीनं लक्ष घालून ही जे 758 कोटीचे अफरातफर झालेले आहे ते वसूल केले पाहिजेत अशी आमची मागणी आहे. ठेवीदार अतिशय संतप्त आहेत. पेण नगरपालिका आली की त्याचा काही फायदा काहीतरी काहीतरी उठवण्यासाठी आणि गैरसमज प्रश्न केला जातो, म्हणून आज ही नाईलाजानं परिषद घ्यावी लागली. शासनाने याकडे जातीनं लक्ष घालून या संबंधितावर कारवाई झाली पाहिजे, ही वसुलीची दंड, त्याचबरोबर क्रिमिनल केस जी टाकलेली आहे त्याच्यावरही लवकरात लवकर कालबद्ध कार्यक्रम ठेवून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारण त्याच्यात ह्या दंडाच्या बरोबरच संचालकांना 7 वर्षापर्यंत त्या कायद्याअंतर्गत, फसवणुकीच्या कायद्याअंतर्गत शिक्षा होऊ शकते आणि तातडीनं हा निकाल लागला पाहिजे, यासाठी शासनाने लक्ष घालावं म्हणून आज आमची ही मागणी आहे. अन्यथा ठेवीदार संतप्त झालेले आहेत, ते कुठलं आंदोलन करतील सांगता येणार नाही.
देगलूर तालुक्यातील हाळी ते बेंबरा तांड्यापर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत येणारा रस्ता अतिशय खराब झालाय. त्या रस्त्यावरून गाड्यांना ये जा करणं खूप त्रासदायक होतंय. नागरिकांना पायी जाताना देखील तारेवरची कसरत करावी लागते. हाळी ते बेंबरा तांडा रस्ता हा मजबूत करण्यात यावा आणि अन्य मागण्यांसाठी शंकर बापूराव जाधव या शेतकऱ्यानं आमरण उपोषण, जिवंत समाधी, जनसंकल्प पदयात्रा अशा विविध प्रकारची आंदोलनं केली. त्यानंतर त्यांची समजूत काढून या रस्त्याचा टेंडर काढण्यात आला. 1 जून 2025 पूर्वी काम चालू करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र अद्याप रस्त्याचं काम चालू करण्यात आलेलं नाही. काम चालू करण्यास प्रशासन दुर्लक्ष करते, तसंच वेळोवेळी खोटी आश्वासनं देऊन दिशाभूल करते. त्यामुळे शंकर जाधव पाटील यांनी शुक्रवारी स्वतःच्या शेतातील विहिरीत जलसमाधी आंदोलन केलं. आता या मुद्द्याकडे सरकार गांभीर्यानं पाहतंय का, याकडे सर्वांचं लक्ष लागू नये. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी जयपाल दावणगिरकर यांनी.
विदधातु वाञ्छितफलं माणिककल्पद्रुमाः. नमो मल्हारी देवाय भक्तानाम प्रेमदायिनी म्हाळसापते नमस्तुभ्यं मैराळाय नमो नमः. मल्हारीं जगतां नाथ त्रिपुरारीं जगद्गुरुं मणिघ्नं म्हाळसाकांतं वंदे अस्मत कुलदैवतम. आज मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी, मल्हारी म्हाळसाकांताच्या घटोत्थापनेचा दिवस आणि आज आपण सद्गुरू माणिकप्रभू पालखी सोहळा श्री सद्गुरू माणिकप्रभू मंदिर करंजखण येथून प्रारंभ करतो, पालखी प्रस्थान करतो. त्याच अनुषंगाने विशेष म्हणजे आजच्या दिवशी संविधान स्थापनेचा दिवस यावा आणि हुतात्मा दिन सुद्धा यावा, हा एक योगायोग आहे. संविधान म्हणा किंवा घटना म्हणा किंवा ज्याला आपण बाबासाहेबांनी जे लिहिलं त्याच्यापासून जे निष्पन्न झालं त्याचा जर आपण विचार केला तर सगळ्याला बंधुभाव सगळे सारखे राहिले पाहिजेत. कुठलाही जाती धर्म, कुठलाही पंथधर्म, कुठलाही भेदभाव न करता सगळ्यांनी मनुष्य म्हणून जन्मल्यानंतर सगळ्याला मनुष्य म्हणून जगण्याचा अधिकार आहे हे प्राप्त करून देणारं जे काही लिखाण आहे त्याला आपण घटना असं म्हणतो किंवा संविधान असं म्हणतो, बरोबर आहे. आणि आपण जो ज्या पालखी सोहळ्याचं आज आपण इथं स्वागत करता किंवा पालखी सोहळ्याचं जे काही आपण इथं स्वागत समारंभ करता आणि आम्ही पालखी घेऊन ज्या सद्गुरूसाठी जातो, सद्गुरू माणिक प्रभू. सद्गुरू माणिक प्रभूचा अवतार सुद्धा याच्यासाठी झालेला आहे. ही एक योगायोगाची गोष्ट आहे. सद्गुरू माणिक प्रभूचा सुद्धा अवतार एवढ्यासाठी झाला की सगळ्याला मनुष्य म्हणून जगता आला पाहिजे, सगळ्याला परमात्म्याची प्राप्ती करून घेता आली पाहिजे आणि आपल्या जन्माची इति कर्तव्यता ज्याच्यामध्ये आहे. काय मनुष्य जन्म प्रत्येकाला मिळाला, प्रत्येकाला मिळाल्यानंतर प्रत्येकाच्या भावना, प्रत्येकाच्या मतही वेगवेगळे असू शकतात. समजा एखाद्याला मुलगा झाला, त्या वडिलाला असं वाटू शकतं की माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, माझा मुलगा इंजिनियर झाला पाहिजे, माझा मुलगा व्यापारी झाला पाहिजे किंवा माझा मुलगा लीडर झाला पाहिजे. समजा आमच्या गवाले साहेब आहेत, त्यांना असं वाटणं साहजिक आहे की माझा मुलगा माझी परंपरा पुढे चालवणं, लीडर होणं किंवा राजकारणामध्ये सक्रिय राहणं ही प्रत्येकाची अपेक्षा असते. पण आपल्याला जो मनुष्य देह परमात्म्याने दिला, पांडुरंग परमात्मा असेल किंवा खंडोबा असेल किंवा माणिकप्रभू असेल, ज्याचं जे आराध्य दैवत असेल, ज्याच्या कृपेने आपल्याला हे मनुष्य देह मिळाला, त्या मनुष्य देहाची जी इति कर्तव्यता आहे ती याच्या कशातही नाही.
देगलूर तालुक्यातील मरखेल इथं 26 नोव्हेंबर 2025 रोजी संविधान दिनानिमित्त संविधान सन्मान सोहळा आणि 26/11च्या बॉम्बस्फोट हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांना अभिवादन करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. करडखेड ते माणिक प्रभू इथं दरवर्षी जाणारी पदयात्रा मरखेल इथं आल्यानं पालखी प्रमुख यांचं स्वागत करून मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या संविधान अभिवादन कार्यक्रमाचे अध्यक्ष मनोहर माली पाटील होते. कार्यक्रमाची प्रस्तावना योगेश महाराज कुलकर्णी यांनी केली. उपस्थितांना पालखी प्रमुख श्रीपाद गुरुदास महाराज यांनी पालखीचं आणि पदयात्रेचे उद्देश आणि महत्त्व याबद्दल सविस्तर माहिती दिली. संविधानानं दिलेलं अभिवचन तळागाळापर्यंत पोहोचायचं असेल तर संविधानाच्या उद्देशिकेमध्ये जी मूल्य दिली आहेत ती सर्वसामान्यांपर्यंत रुजवण्याची गरज आहे, असं सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर मच्छिंद्र गवाले यांनी सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी जयपाल दावणगिरकर यांनी. उमरखेड नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारार्थ मृदा आणि जलसंधारण मंत्री तसंच यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांची सभा झाली. शिवसेना शिंदे गटाच्या निवडणूक प्रचारापूर्वी गावातून बाईक रॅली काढण्यात आली. शिवसेनेच्या नगराध्यक्षासह 25 उमेदवारांच्या प्रचाराकरता ही सभा घेण्यात आली. शहराला नगर विकास खात्याच्या माध्यमातून 20 कोटी रुपये निधी दिला, तसंच पालकमंत्री म्हणून 7 कोटी रुपये रस्त्यासाठी निधी दिला. पण नेमके रस्ते झाले की नाही त्या रस्त्याची चौकशी समिती नेमावी लागेल असं संजय राठोड यांनी म्हटलंय. वॉर्ड क्रमांक 1 चे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार रमेश चव्हाण यांनी 32 वर्ष एकनिष्ठपणे भारतीय जनता पार्टीचं काम केलं आणि 32 वर्षानंतर स्थानिक नेत्याकडून न्याय मिळत नसल्यामुळे भाजप सोडून त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
खऱ्या अर्थानं सभेच्या ठिकाणी यायच्या अगोदर एक तास मला गावकऱ्या म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांनी गावात फिरवलं, कमर दुखायला लागली. मला वाटते आज आयडेक्स एक नाही दोन आयडेक्सच्या बॉटल घ्यावं लागेल. खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे?
एकही गल्ली सोडली नाही, एक तास. म्हणजे मला असं वाटतं की उमरखेड पाहून घ्या भाऊ, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून दाखवण्याचा प्रयत्न आमच्या कार्यकर्त्यांचा होता. आता मला प्रश्न पडला की शिंदे साहेबांनी 20 कोटी रुपये दिले होते रस्त्यासाठी मागे, त्याच्यानंतर मी पालकमंत्री म्हणून 7 कोटी रुपये दिले होते. आता या पैशाचं काय झालं? हे रस्ते झाले की नाही झाले? झाले असेल तर कुठं झाले, त्याचा दर्जा काय? चौकशी समितीच नेमावं लागेल, त्याच्याशिवाय काय लक्षात येणार आहे? कारण आज मी पाहतोय उमरखेड अनेक वर्षापासून मी उमरखेडमध्ये येतो, कारण जिल्ह्याचा आहे, माझाही मतदारसंघ आहे. आज या उमरखेडला चितंगराव सरांनी जसं सांगितलं की सुंदर शहर करायचं असेल, स्वच्छ शहर करायचं असेल तर तुम्हाला या निवडणुकीमध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका मतदान करताना घ्यावी लागेल, तरच हे होऊ शकते.
पेण नगरपालिका निवडणुकीकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. या निवडणुकीत महायुतीत बिघाडी झाल्याचं चित्र पाहायला मिळते. भाजप, राष्ट्रवादी आणि RPI अशी युती झाली असून शिवसेना शिंदे गटाला महायुतीतून बाहेर ठेवल्यानं अचानक शिवसेना शिंदे गटाकडून नगरसेवक पदासाठी नव्यानं 5 उमेदवार उभे करण्यात आलेत. सर्वच्या सर्व उमेदवार निवडून येतील असा दावा अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांनी पेण इथं झालेल्या जाहीर प्रचार सभेत केलाय. याआधी पेण नगरपालिका निवडणुकीत भाजप स्वबळावर निवडणूक लढवेल असं चित्र तयार झालं होतं, परंतु राष्ट्रवादीच्या मोठ्या नेत्यानं महायुती तोडण्यासाठी सुपारी दिली, त्यामुळे हे असं चित्र निर्माण झालंय. परंतु येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत आम्ही देखील आमची भूमिका दाखवून देऊ असं महेंद्र दळवी यांनी सांगितलंय. पेण नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 मध्ये शिवसेना शिंदे गटाकडून प्रभाग क्रमांक 4 ब मध्ये भूषण कडू, प्रभाग क्रमांक 6 ब मध्ये भरत साळवी, प्रभाग क्रमांक 9 ब मधून विश्वास पाटील आणि प्रभाग क्रमांक 10 अ मधून ज्योती म्हात्रे आणि प्रभाग क्रमांक 10 ब मध्ये प्रकाश रामाणे हे अधिकृत उमेदवार आहेत. धनुष्य चिन्हावर ते निवडणूक लढवणार आहेत. यावेळी प्रत्येक प्रभागात जाऊन या सर्व उमेदवारांबरोबर महेंद्र दळवी यांनी मतदारांच्या भेटी घेतल्या. त्यानंतर प्रभाग क्रमांक 6 मध्ये संत रोहिदास नगर इथं प्रचार सभा संपन्न झाली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
ताळमेळ नाही आहे. म्हणजे विरोधकांकडे आज आपण बघितलं तर कशाचा कसा ताळमेळ अजिबात नाही आहे. खात्री होती की इथे एकतर्फे बीजेपी सीट लढेल असं एकंदर वातावरण इथे होतं.
पण नेहमीप्रमाणे काही धृतराष्ट्र आहेत आपल्या जन्माला आलेले आहेत, ते नेहमी महायुतीमध्ये काहीतरी मिठाचा खडा टाकतात. आणि मग एका राष्ट्रवादीच्या बलाढ्य नेत्याने सुपारी दिली एकाला की काही झालं तरी महायुती तुटली पाहिजे, या अनुषंगाने तुला काहीतरी करावं लागेल. आणि त्रिवार सत्य आहे की या सगळ्या आता रायगडचं जे वातावरण बिघडलं, कारण कोण कोणाबरोबर चाललंय हे खरं तर आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणजे आघाडी युती हा धर्म कोणीच पाळला नाही आहे. म्हणजे आघाडीतले पण काही घटक नेते पक्ष आहेत ते युतीमध्ये आहेत, युतीतले काही तिकडे आहेत. मग आम्ही देखील गेर बदलला, आम्ही पण बोलू त्यांना कुठेतरी याला चेकमेट द्यायला पाहिजे. मग आम्ही काही काँग्रेसबरोबर गेलो, कारण यांना हरवले पाहिजे निश्चित आहे. आणि मग रोह्यापासून सुरुवात केली, रोह्याला मी अनेक भाष्य केली. हे त्रिवार सत्य आहे. हे परवा आपण बघितलं की पुण्यामध्ये पार्थ पवारचा घोटाळा निघाला, या घोटाळा मागचा सूत्रधार कोण आहे तर त्यांच्याच पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत. हे त्रिवार सत्य आहे आणि महाराष्ट्राने स्वीकारलं, तपासून बघितलं, व्हिजिलन्स लागलं, बाबा महेंद्र दळवी एवढा आरोप करतायत, तो कसं सत्य आहे का? त्रिवार सत्य आहे, काही लपवण्यासारखं नाही आहे. कारण त्यांचं झाकून ठेवण्यासाठी दुसऱ्याचं उघडं करणं हे त्यांची कायमची नीती आहे. आणि मग राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांनी ते केलं, आता ते अंगलट आले. म्हणून मी दुसरा आरोप केला की ती स्वारी निघाली ना दिल्लीला आणि भारतीय जनता पार्टीच्या त्या ह्याच्यामध्ये बसायला चालली. तुम्हाला दिसेल की त्यांचे सुपुत्र येत्या 2 महिन्यामध्ये विधान परिषदेवरती जाताना कुठल्या पक्षाच्या आधारे जातात तेव्हा चित्र स्पष्ट होईल. कारण ह्या माणसाचा पूर्व इतिहास अतिशय वाईट आहे, कधीही त्यांनी कार्यकर्ता नेता जगवलाच नाही आहे. आपलं कुटुंब, मग आपल्या कुटुंबात मंत्री नाही तर झगडे करणार, पालकमंत्री पाहिजे झगडे करणार. आता ह्या सगळ्या गोष्टीला आळा बसवला पाहिजे म्हणून आम्ही सगळे एकत्र आलोय. भरोश्याच्या रूपाने आपण पालकमंत्रीपद मिळालंच पाहिजे होतं, पण आता त्यांचा बालहट्ट आहे की आपल्या मुलीसाठी ते मिळालं पाहिजे, पण आम्ही ते रोखून धरलं, हा त्यांचा अपमान आहे. आणि मग स्वारी चिडली. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जी काय महायुती आहे याच्यामध्ये कशी घडामोड चुकीची होईल या अनुषंगाने त्यांचा प्रयत्न आहे. त्यातला एक प्रकार हा पेनमधला निश्चित आहे. खरं पेनला कोणाची गरज नव्हती, पण त्यांच्या नेत्यांना कशा पद्धतीने गुमराह केलं, कसं फसवलं, कसे चीट केलंय हे आपण सगळं बघितलं. आणि मग दुसरे महाभाग तयार झाले, त्यांनाही आश्वस्त केलं की तुम्ही माझ्यावर आलात तर उद्या येणाऱ्या जिल्हा परिषद बाबतीमध्ये आम्ही विचार करू. या सगळ्या गोष्टी लक्षात घेताना मी पण जिल्हा परिषद सदस्य राहिलोय, पक्षपत्र राहिले, मला जिल्हा परिषद प्रशासन चांगलं माहीत आहे, तेव्हा तिथल्या घडामोडीमध्ये मी भाष्य आहे. पण ही निवडणूक नगरपालिकेची त्या सगळ्यांना अक्कल शिकून जाणार आहे. कारण येणाऱ्या जिल्हा परिषद किंवा पुढची विधानसभा असेल, पेण तालुक्यामध्ये अधिराज्य करण्याची ताकद आपण नक्की घेऊया.
रीना शहारे आणि नवजात बाळाच्या मृत्यूला जबाबदार असलेले डॉक्टर आणि नर्स यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून निलंबित करण्याची मागणी विवेक शहारे यांनी केली होती. प्रसूती दरम्यान लाखादूर येथील ग्रामीण रुग्णालयातील कर्तव्यावर असलेल्या डॉक्टरांनी आणि नर्सनी तिच्यावर रात्रभर उपचार न केल्यामुळे मृत्यू झाल्याचा विवेक शहारे यांचा आरोप आहे. त्यासाठी त्यांनी लाखादूरच्या ग्रामीण रुग्णालयासमोर उपोषण सुरू केलंय. त्यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस लोटून सुद्धा जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिली नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली आहे. विवेक शहारे यांची तब्येत खालावली.
उपोषण मंडपात मृत्यू आला तरी चालेल, पण न्याय मिळेपर्यंत उपोषण करणार अशी ठाम भूमिका विवेक शहारे यांनी घेतली. आता प्रशासनाच्या कारवाईकडे सर्व तालुकावासियांचं लक्ष लागले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
माझे नाव विवेक नंदू शहारे. मी आसोला येथील रहिवासी असून दिनांक 18 ऑगस्ट 2025ला मी माझ्या पत्नीला प्रसूतीसाठी ग्रामीण रुग्णालय लाखांदूर येथे भरती केले. 18 ऑगस्टला भरती असताना कोणत्याही सिस्टरनी किंवा डॉक्टरनी तिच्याकडे लक्ष न दिले आणि तसेच ठेवले. माझी पत्नी कळांच्या वेदनांनी ओरडत होती. तरी पण 19 ऑगस्टला माझ्या पत्नीची सकाळी 7:45 वाजेच्या दरम्यान प्रसूती झाली. प्रसूती झाल्यानंतर मला डॉक्टरांनी सांगितले की बाळ मृत आहे आणि मातेला अतिप्रमाणात रक्तस्राव होत आहे, तरी पण तुम्ही भंडारा रेफर घेऊन जा. मी माझ्या पत्नीला भंडाऱ्याला रेफर करण्यात आले. त्या गाडीमध्ये कसल्याही प्रकारच्या सुखसुविधा उपलब्ध नसून डॉक्टर पण नव्हते, कोणते वैद्यकीय कर्मचारी नव्हते आणि ऑक्सिजनची सुविधाच नव्हतीच. या कारणामुळे माझी पत्नी भंडाऱ्याला नेत असताना रस्त्यात माझ्या पत्नीने सांगितलं की माझ्या बाळाला जबरदस्तीने खेचल्यामुळे मला हा रक्तस्राव अतिप्रमाणात होत आहे आणि वाटेतच भंडाऱ्या शहरा परिसरालगतच माझ्या पत्नीचा श्वास कोंडला आणि मृत्यू झाला. ह्या ग्रामीण रुग्णालयात कर्तव्यावर असलेले डॉक्टर व नर्स व वैद्यकीय अधिकारी यांच्या विरोधात मी न्यायासाठी अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे धाव घेतली, पण कुणीही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आतापर्यंत माझी कोणतीही तक्रार नोंदवली नाही. या विरोधात मी आता शेवटचा पर्याय म्हणून 25 नोव्हेंबर 2025पासून आमरण उपोषणाला बसला. आज माझ्या आमरण उपोषणाचा तिसरा दिवस असूनही मला कोणत्याही अधिकाऱ्याने कोणतीही वैयक्तिक भेट दिलेली नाही किंवा माझी विचारपूससुद्धा केलेली नाही. आज माझा हा उपोषण आमरणाचा शेवट तिसरा दिवस आहे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी शेवटपर्यंत आमरणावर खंबीरपणे उभा राहील. कर्तव्यावर असलेले वरिष्ठ डॉक्टर्स व नर्स यांना माझ्या बाळ आणि पत्नीच्या मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करून यांना निलंबित करावं.
जिल्ह्यातील लाखनी तालुक्यात येत असलेल्या किटाळी गावामध्ये मागील 8 दिवसांपासून 3 ते 4 पट्टेदार वाघ गावात येऊन कुत्र्याची शिकार करत असल्याची घटना घडते. त्यामुळे किटाळी गावात वाघाची दहशत पसरली. सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान लाखनी तालुक्याच्या किटाळी ते विरली या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना पट्टेदार वाघ दिसल्याची घटना घडली. या परिसरामध्ये एकच वाघ नसून किटाळी परिसरामध्ये 3 ते 4 पट्टेदार वाघ दिसल्याचं लोकांना आढळून आलंय. त्यामुळे कोणतीही मनुष्यहानी होण्या अगोदर वन विभागानं त्वरित वाघाचा बंदोबस्त करण्याची मागणी लाखनी तालुक्यातील जनतेनं केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. नांदेड जिल्ह्यातील देगलूर शहरात प्रभाग क्रमांक 12 क मधून भारतीय जनता पार्टीतर्फे शुभांगी बिरादार यांना उमेदवारी देण्यात आले. विकासाच्या मुद्द्यावर वॉर्डाचा विकास कसा करणार आहोत याची माहिती त्यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संदीप देसाई यांनी.
नमस्कार, मी शुभांगी जनार्दन बिरादार. मी 12 प्रभाग क मध्ये BJPकडून उमेदवारी मला मिळालेली आहे. आणि BJPकडून मला विश्वासाने उमेदवारी दिलेली आहे, त्यासाठी मी जनतेशी पात्र ठरेल. जे 12 प्रभागामध्ये नाल्या, रस्ते, रोड, लाईट, पाण्याचं जे समस्या आहे ते सोडवण्याचा मी प्रयत्न करेल. जनतेने माझ्यावर विश्वास टाकावा आणि सर्व 12 प्रभाग सर्वांगीण विकास हा माझं उद्दिष्ट राहील.
जे काही विकास कामे असतील, रोड, रस्ते, नाली, पाणी पुरवठ्याच्या योजना, तसेच माझं एक उद्दिष्ट आहे की आमच्या प्रभाग 12मध्ये विशालनगर, विद्यानगर, कलानगर येथे पाईपलाईन योजना झाली नाही तर सर्वप्रथम त्यामागे आमचा प्रयत्न राहील की ते नळ जोडणी ही प्रत्येक घराला मिळेल यासाठी आम्ही खूप प्रयत्नशील राहू. आणि प्रभाग 12मध्ये हा नंतर डेव्हलप झालेला भाग आहे आणि प्रभाग 12 भौगोलिकदृष्ट्या खूप मोठा प्रभाग आहे, त्यामुळे येथील सर्व विकास कामे आम्ही पूर्ण करण्याचा येणाऱ्या काळामध्ये निश्चितच प्रयत्न. आम्ही निश्चितच विकासासाठी कुठेच कमी पडणार नाही, आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. आणि सर्व प्रभाग 12 मधील सर्व जनतेला व मतदार बंधूंना मी नम्र विनंती करतो की येणाऱ्या 2 तारखेला आपण कमल या
हदगाव तालुक्यातील मोजे लोहा लहान तांडा या गावात असलेला 150 वर्ष जुना रस्ता इथले ग्रामस्थ दळणवळणासाठी वापरतात. तत्कालीन राज्यसभा सदस्य राजू सातव यांच्या खासदार निधीतून 2012-13 या वर्षात या रस्त्याच्या विकासासाठी निधी दिला गेला होता. मात्र यंदा झालेल्या अतिवृष्टीमुळे या रस्त्यावर पूल पूर्णपणे वाहून गेलाय. त्यामुळे या रस्त्यावरून दळणवळण करणं ग्रामस्थांना अडचणीचं आणि महिला आणि वृद्धांसाठी अत्यंत धोकादायक बनलंय. शासनानं या रस्त्याचं डांबरीकरण आणि मजबूतीकरण करण्यासाठी 3 कोटी 5 लाख रुपये मंजूर केले. तसंच त्याचं काम लोहा पाटीकडून सुरू करण्यात आलं. परंतु हे काम लोहा लहान तांडापर्यंत आल्यावर गावातील काही व्यक्तींनी त्यात अडथळा आणण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे मागील 2 वर्षांपासून रस्त्याचं काम अपूर्ण राहिलंय.
पुलावरून दळणवळण करण्यासाठी येथील ग्रामस्थांना अडचणी येत आहेत. याच कारणामुळे गावातील अनेक कामं आणि घरकुल योजनेअंतर्गत मंजूर घरांची कामं, शेतमाल विक्री आणि खरेदी ही कामं प्रलंबित आहेत. त्यामुळे ग्रामस्थांचं आर्थिक नुकसान होतंय. लोकप्रतिनिधींनीही याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप इथल्या ग्रामस्थांनी केलाय. या रस्त्याचं काम पूर्ण न केल्यास आत्महत्येचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
तुमच्या गावामध्ये किती वर्ष झालं लग्न झालं नाही कोणाचे?
लग्न 2 वर्ष झाले बापू, लग्न नाही.
कोणाचेच लग्न नाही?
कोणाच्या लग्न नाही.
लग्न कशामुळे होईना झाले? तुमच्या गावात सोयीर पण येणं झालं बाहेरचं?
सोयर पण येईना झालं. सोयर आलं तर तोंडात आलं ते शिवाय देते. काय गाव आहे, पडीक गाव आहे, या गावाचं काय हे सुधारणा नाही.
हा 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 हा
तुम्ही कसं राहू लागल्या, कसं जायला तुम्ही, असं म्हणून लोक रस्त्यावरच येऊन येत गाडी सोडते आणि टंड्यात येऊन काय की शिवा देते.
तुम्हाला शिवाय देतात.
हो.
आम्ही सुद्धा ऐकलं या गावातले कोणती पोरगी करत नाही, कोणती लेख करत नाही आणि या गावामध्ये आपले स्वतःची लेख सुद्धा देत नाही. म्हणजे या गावाची विचित्र अवस्था पाहावयास मिळत आहे.
देईना झाले तर
मागील 3 वर्षापासून कोणी या गावामध्ये साधं लग्नाचा सुद्धा बँड सुद्धा आवाज ऐकलेला नाही.
मग आम्ही कसं राहू लागले आणि कसं जगायला आम्हालाच माहित, कोणाला सांगावं आता.
फक्त लोकांचे एखादी काही कोणाचं देहांत झालं तर आजूबाजूच्या गावकऱ्याचे लोक गावात सुद्धा यायला टाळतात, का जायला रस्ता नाही. ही शोकांकिता गावातली आहे. कुठेतरी न्याय व्याचा खरंच या गावातल्या मायमाऊलीला किमान सुद्धा या लोकांना तरी मिळायला पाहिजे, अशी आमची रिसर मागणी आहे. अहो एवढी म्हणजे खालच्या लेवलची, कारण एकीकडे समृद्ध सुजलाम सुफलाम आपला भारत म्हणून आपण विकसित भारत म्हणून जगाच्या पाठीवर आपलं नाव करू राहिलो, पण महाराष्ट्रामध्ये अशा हदगाव तालुक्यामध्ये ही आपल्याला खालच्या थराची म्हणजे असं अधोगतीला हे पाहायला भेटत आहे. या ठिकाणी सांगायला की आमच्या गावचा विकास करायला सुद्धा कोणी यायला तयार नाही, प्रतिनिधी बघायला तयार नाही. हे सगळे आता हे माय माऊल्या यांच्याकडे थोडासा प्रकाश दाखवा. खरंच सांगा, हे सगळे आता हे सांगायलेत अशी आमची रोजची व्यथा आहे, आम्हाला ऐकायला तयार नाहीत, कोणी बोलायला तयार नाही. आम्ही आमच्या व्यथा सांगाव कोणाला? बरोबर ना मावशी, तुम्ही म्हणले ते मला या मावशीचं सगळ्यांचं म्हणणं बरोबर आहे. आता हे लहान लहान लेकरं आहेत, शाळेत सुद्धा जाऊ द्यायला तयार नाहीत. काय करावं? काय जायला यायला लेकरू पडलं तर कोण आहे? घरी बसवलं सगळ्या लेकरांना. ही अशी व्यवस्था आहे. काय घरी बसून काय करणार आहेत? शिक्षणाच्या सुविधा केल्यात पण रस्ता नाही आमच्या गावात. कारण रस्ता 1-2 फुटाचा बी नाही ना, 15, 20, 30, 35, 40 फुटाचा मधातला अंतर आहे. 40 फूट एवढं पार करून कोण जाणार आहे हो? ही अशी अक्षरशः ही व्यथा ही शासनानं लवकरात लवकर याची काहीतरी कारवाई करायला पाहिजे, योग्य त्या अधिकाऱ्यावर, योग्य त्या कर्मचाऱ्यावर, आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरनं हे रस्ता आदोर सोडून दिला त्याच्यावर दंडात्मक कारवाई होऊन लवकरात लवकर त्याचा लायसन रद्द करायला पाहिजे आणि त्याने जो पैसा उचलला शासनाचा तो त्याने त्याला परत करायला पाहिजे, अशी आमची तरी शासनाला विनंती आहे.
साहेब, याच्यावर आमचे बंधू पडलेत, आता पुण्याला ऍडमिट आहे.
News Marathi 24x7, Parimal, Hadgaon.
नागपूरच्या मदत फाउंडेशनच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट पत्रकार म्हणून परमेश्वर पेशवे यांची राज्यस्तरीय पुरस्कारासाठी निवड झाली.
त्यानंतर विधानसभा मतदारसंघाचे विकास पुरुष आमदार भीमरावजी केराम, प्राध्यापक किशनराव मिराशे यांच्या हस्ते भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीच्या व्यासपीठावर त्यांचा सन्मान करण्यात आला. परमेश्वर पेशवे हे News Marathi 24x7 या वृत्तवाहिनीचे किनवट येथील तालुका प्रतिनिधी आहेत. त्यांच्या स्पष्ट बातम्या आणि वेळोवेळी सर्वसामान्य लोकांच्या आवाजाला वाचा फोडणारे एकमेव व्यक्ती म्हणून किनवट या भागात ते ओळखले जातात. मागील 25 वर्षापासून ते पत्रकार क्षेत्रात काम करतायत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. हिमायतनगर तालुक्यात भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांची भव्य जाहीर सभा झाली. या सभेत भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर राजेंद्र वानखेडे, तालुकाध्यक्ष गजानन चायल यांच्यासह भाजप पदाधिकाऱ्यांनी त्यांचा सत्कार केला. हिमायतनगर शहराच्या सर्वांगीण विकासाचं ध्येय आहे. भाजपच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर राजेंद्र वानखेडे हा शहराचा कायापालट करणारा माणूस आहे, म्हणून त्यांना भाजपची उमेदवारी दिली आहे. उच्च शिक्षित मतदारांचे प्रश्न सोडवणारा व्यक्ती आहे. त्यांच्यासह या निवडणुकीतील भाजपच्या सर्व उमेदवारांना विजयी करा असं आवाहन अशोक चव्हाण यांनी केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी.
दूषित पाणी पाजलं, आम्ही तुम्हाला 3 तारखेला पाणी पाजू.
पाणी पाजण्याचं काम राज्याच्या पाणी पुरवठा मंत्र्याचं, त्यांनी काम करायचे आणि दोष आम्हाला द्यायचा. मी मगाशी सभेमध्ये हेच सांगितलं, गुलाबराव कमीत कमी तुम्ही खोटं तर बोलू नका. पाणी पुरवठा विभाग तुमच्याकडे आहे, राज्याचं पाणी पुरवठा, राज्याला पाणी द्यायचं काम तुमचं काम आहे आणि तुम्ही जलजीवन मिशन सारखं केंद्र सरकारची जी योजना आहे ती तुम्ही महाराष्ट्रामध्ये अर्धवट सोडले, पैसे दिलेले नाहीत, या योजना अर्धवट राहिलेल्या आहेत आणि नगरपालिकेचं सुद्धा नगरविकास विभाग जो आहे हा तुमच्या नेत्यांकडे आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की किमान आपलं आता तुमच्या हातामध्ये सरकार, ते विभाग तुमचे काम पूर्ण करा ना. नांदेड तुम्ही 5 वर्षात येणार निवडणुकीच्या पुढच्या निवडणुकीला, पुढच्या निवडणुकी यायच्या अगोदर काम पूर्ण करा. आमचं म्हणणं एवढंच आहे, तुमचाच विभाग आहे तो.
या बातमीसोबतच Batami Maharastrachi मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.